बालब्रह्मचारी महान तपस्वी गव्हाणे बाबा जन्मताच अंध असले तरी त्यांनी सामान्य जनतेला अंधश्रद्धेतून मुक्त करत परमार्थिक ज्ञानरूपी सृष्टी देण्याचे काम केले. संत गाडगे बाबा, संत गव्हाणे बाबा यांनी संपूर्ण आयुष्य सर्वसामान्य समाजासाठी खर्च केले, असे प्रतिपादन महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे यांनी केले आहे. गव्हाणे बाबा यांच्या 33व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त हनुमान मंदिर करंजीघाट या ठिकाणी झालेल्या कीर्तन सेवेप्रसंगी कराळे महाराज बोलत होते. गव्हाणे बाबांच्या आठवणी जागवताना कराळे महाराज भावनिक झाल्याचे दिसून आले. 1965 रोजी गव्हाणे बाबांनी करंजीघाटावर हनुमान मंदिर उभारले. या मंदिराचा आता जीर्णोद्धार करायचा असून सर्वांनी या मंदिर उभारणीसाठी मदत करण्याचे आवाहन कराळे महाराजांनी यावेळी केले. यावेळी राजकीय नेते मंडळींसह गव्हाणे बाबांवर मोठी श्रद्धा असणाऱ्या अनेक भाविक भक्तांनी यावेळी मोठी आर्थिक मदत देण्याचे जाहीर केले. गव्हाणे बाबा समाधी मंदिराच्या बांधकामासाठी सुमारे 51 लाख रुपये खर्च येणार आहे, तर मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी सुमारे 1 कोटी रुपये खर्च येणार आहे. मंदिराचे पूर्ण बांधकाम सर्व भाविक भक्तांच्या वर्गणीतून केले जाणार आहे, तर मंदिर परिसराचे सुशोभीकरण राजकीय नेते मंडळींच्या प्रयत्नातून मिळणाऱ्या शासकीय निधीच्या माध्यमातून केले जाणार असल्याचे इंजिनियर राजेंद्र पाचे, रमेश दानवे, कल्याण सोनवणे यांनी सांगितले. या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त उपस्थित संत महंत आणि राजकीय नेते मंडळींच्या हस्ते गव्हाणे बाबा समाधी मंदिर कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी बबन महाराज बहिरवाल, अखिल भारतीय वारकरी संघाचे प्रदेशाध्यक्ष अनिल महाराज वाळके, भागवत महाराज उमरेकर, हौसराव महाराज मगर, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, आमदार सुरेश धस, माजी आमदार साहेबराव दरेकर, बापूसाहेब डोके, युवा नेते यश आजबे, थोरवे दादा, सामाजिक कार्यकर्ते राम खाडे, सरपंच सागर आमले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रफिक शेख, माजी जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके, बाबा पाटील खरसे, राहुल राजळे, सरपंच चारुदत्त वाघ, परशुराम मराठे, राजेंद्र म्हस्के, सोमनाथ कांडके, माजी सभापती अशोक इथाफे, कांता महाराज देवडे, उद्धव महाराज ढमाळ, राऊतदादा महाराज, बोडके महाराज, मच्छिंद्र महाराज चितळे, साहेबराव महाराज, महादेव महाराज वाढेकर, शंकर महाराज ससे, बबन महाराज भिसे, परमेश्वर महाराज भोसले, रामदास महाराज जाधव, भाऊसाहेब शिदोरे, नारायण कराळे, माजी सरपंच सुनील साखरे, माजी चेअरमन अशोक अकोलकर, सुभाष अकोलकर यांच्यासह हजारो भाविक भक्त मोठ्या संख्येने या पुण्यतिथी सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. गव्हाणे बाबा समाधी मंदिर जीर्णोद्धारासाठी माजी मंत्री कर्डिले, आमदार सुरेश धस, कान्हू शेठ मराठे, रफिक शेख, राजेंद्र पाचे, रमेश दानवे, कल्याण सोनवणे यांनी प्रत्येकी 1 लाख रुपयाची वर्गणी देण्याचे जाहीर केले. इतरही अनेक भाविक भक्तांनी आपल्या इच्छेप्रमाणे या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी यावेळी वर्गणी जाहीर केली. मोहनराव कोहक यांच्या वतीने महाप्रसादाची पंगत देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबा पाटील खरसे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार सामाजिक कार्यकर्ते परशुराम मराठे यांनी मानले.
गव्हाणे बाबा मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी उपस्थित नेते मंडळींकडून शासकीय निधी देखील उपलब्ध करून दिला जाणार असून यासाठी खासदार निलेश लंके यांच्याकडून 15 लाख, आमदार सुरेश धस यांच्याकडून 25 लाख, आमदार बाळासाहेब आजबे यांच्याकडून 10 लाख तर माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून 25 लाख रुपयांचा निधी देण्याचे जाहीर केले. सकाळपासूनच रिमझिम पाऊस सुरू असताना देखील हजारो भाविकांनी गव्हाणे बाबांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
पण पाणी जर हललं तर सूर्य 12 वाजता जरी सूर्य असला तरी आपल्याला प्रतिबिंब दिसत नाही, कारण पाणी हललं, अशांत झालं, दिसत नाही. बरं, पाणी शांत आहे पण गढूळ आहे तरी सूर्याचं प्रतिबिंब दिसत नाही. गढूळ पाणी आणि स्थिर पाण्यात सुद्धा प्रतिबिंब दिसत नाही. मग प्रतिबिंब दिसायचं असेल तर ते शुद्ध असलं पाहिजे आणि स्थिर असलं पाहिजे, तरच देवाचं भान होतं. असं मन स्थिर पाहिजे आणि शुद्ध पाहिजे, तरच आपल्याला परमात्म्याचं भान होतं. आणि जर हालचाल बंद झाली म्हणजे स्थिर झालं. चिंता सारी चिंता ते पळाली या गोकुळा बाहेरी. भागवतामध्ये या देहाला.